आज पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त असं होतं की जो टिंबू योजनेच्या तृतीय सुप्रमासाठी सावळज भागातील सर्व शेतकरी कवठेमंगा तालुक्यातील शेतकरी बांधवांना एकत्रितपणाने घेऊन आमदार सुमंतांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वांनी जे आमरून उपोषण केलं होतं आणि त्यात जे मुद्दे आम्ही मांडले होते त्या मुद्द्यांना कॅबिनेटमध्ये अंतिम मान्यता मिळाली आणि त्याचा काल जी आर आला आणि तो जी आर आल्यानंतर सर्वसामान्य शेतकरी बांधवांना त्याची शाश्वती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे एकूण सातारा सांगली सोलापूरमधील एकशे नऊ गावं ही टेंबू योजनेच्या लाभ क्षेत्रामध्ये घातली गेलेली आहेत आणि त्यामध्ये तासगाव आणि कवटेमंकाळ तालुक्यातील एकवीस गावांचा अधिकृतपणाने समाविष्ट केला गेलेला आहे ज्यासाठी तासगाव तालुक्याला एक टी एम सी आरक्षण पाण्याचं आणि कवटेमंकाळ तालुक्याला पाण्याचं पॉईंट पन्नास टी एम सी आरक्षण देण्यात आलेलं आहे आता हे अधिकचं पाणी निश्चितपणाने शेतकरी बांधवांच्या हिताचं ठरणार आहे जे शेतकरी बांधवांना हक्काचं पाणी पाहिजे होतं ते हक्काचं पाणी या माध्यमातून मिळणार आहे स्वर्गीय आबा असताना तासगाव तालुक्यातील आणि कवठेमंगा तालुक्यातील अनेक गावांना विविध योजनांच्या माध्यमातून मग जी साठ गावं तासगाव तालुक्यातील म्हैसाळ असेल विसापूर पुंदे असेल आरफळ असेल टेंबू असेल ताकारी असेल या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आबांनी भिजवली पण अतिरिक्त पाण्याचा प्रश्न होता लवादाचा प्रश्न होता म्हणून तासगाव तालुक्यातील पूर्व भाग आतापर्यंत वंचित राहिला होता आदरणीय जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना त्यांनी प्रयत्न केला त्यांच्या नेतृत्वामध्ये जी कर्नाटक शासनाबरोबर बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्याला मान्यता देण्यात आली महाविकास आघाडीचं सरकार असताना या पाण्याला तत्त्वतः मान्यता देण्यात आली पण गेली दीड वर्ष जे गोंगडं भिजत ठेवलेलं आहे त्याच्यावरती काहीतरी मार्ग निघावा म्हणून आमदार सुमंताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी सांगले येते आमरण उपोषण केलं आणि आमरण उपोषण केल्या केल्या लगेचच अंतिम मान्यता पाण्याची आठ टी एम सीची मिळाली आता माझा सवाल असा आहे की जी अंतिम मान्यता दोन दिवसामध्ये दे देण्यात आली ती अंतिम मान्यता दीड वर्ष का रेंगाळात ठेवली गेली याचं उत्तर काही लोकांनी देण्याची अपेक्षा आहे आणि त्याचबरोबर पाणी मान्यता रेंगाळात राहिल्यामुळे एम डब्ल्यू आर आर एची प्रोसेस रेंगाळत गेली एम डब्ल्यू आर आर एची मान्यता रेंगाळत गेल्यामुळे अंतिम मान्यता सुप्रमाची ती पण रेंगाळत गेली आणि शेतकरी बांधवांनी आमदार सुमनताईंनी आम्ही सर्वांनी जे आमरण उपोषण केलं त्याचं हे खरं फलित आहे आणि यश आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही आमदार अनिल भाऊंनी साताऱ्यात शशिकांत शिंदेसाहेब असतील महेश शिंदेसाहेब असतील तासगावला सुमनताईंनी फार चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केला मुख्यमंत्री साहेबांकडे जलसंपदा मंत्री साहेबांकडे सातत्याने पाठपुरावा केला मुख्यमंत्री साहेबांनी त्याचा उल्लेख त्यांच्या प्रेसमध्ये केला आणि त्यामुळे खराब अर्थाने पाठपुरावा कुणी कुणी केलेले आहेत याची शाश्वती सर्वसामान्य माणसाला मिळालेली आहे आणि आज हा निर्णय ही शाश्वती जी आर खाली आल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी बांधवांना मिळालेला आहे ही आनंदाची वार्ता मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो दादा जी जे, जे काम केलं ते श्रेयवाद खासदार पाटील आता ज्यावेळेस आम्ही आमरून उपोषण केलं त्यावेळेस त्या उपोषणाची टिंगल काही लोकांनी केली आता ती टिंगल फक्त माझी किंवा सुमंतांची नव्हती आमच्याबरोबर एकवीस गावातले शेतकरी उपोषणाला बसले होते त्या सगळ्या एकवीस गावातल्या शेतकऱ्यांची ती टिंगल केली गेली होती मुळात एकवीस गावांचा अपमानच ती टिंगल करून त्यांनी केलेली आहे येणाऱ्या काळात लोक त्या पद्धतीचं उत्तर त्यांना देतील आता राहिला प्रश्न श्रेयवादाचा खऱ्या अर्थाने काम कोणी केलेलं आहे खऱ्या अर्थाने यासाठी पाठपुरावा कोणी केलेला आहे आमदार सुमनताईंनी दोन हजार सतरापासून विविध पत्रांच्या माध्यमातून बैठकांच्या माध्यमातून तारखेसह आम्ही पत्र आज पत्रकारांना देऊ शकतो तसेच पुरावे समोरच्या लोकांनी द्यावेत आजपर्यंत त्यांनी किती पत्रं दिलेली आहेत त्याचा आकडा आमच्याकडे आहे त्यांनी कुठल्या तारखेला पत्र दिलेलं आहे त्याचा आकडा आमच्याकडे आहे त्यामुळे आज खोटं पत्र तयार करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळात त्यांनीही करू नये आणि सर्वसामान्य लोकांना माहिती आहे की खऱ्या अर्थाने प्रयत्न कोणी केलेला आहे त्यामुळे लोकच येणाऱ्या काळात निवडणुकीच्या माध्यमातून मतदानाच्या माध्यमातून या, मत या सगळ्या श्रेयवादाला उत्तर देतील